तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ एकदम फुल फायनल कडक झालेलाच आहे. आजचा व्हिडिओ आपण कॅपकट आपण एडिट केलेला आहे, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ डेमो तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत मित्रांनो ह्या व्हिडिओ जे मटेरियल आपण वापरलेलं आहे हे सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन एक वेळेस नक्की डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
टपोर डोल जस कोल्यात घोळ, त्यात मासोली झालं तुफान वारा वारा वारा.
You're a superhero.
मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत. आल्याच्यानंतर इथून आपलं जे Alight Motion app आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला काहीसं मित्रांनो अशा प्रकारे दिसून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला खाली प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला बिटमार्क सॉन्ग जे शेके पेट दिलेले आहेत तिथे इनपुट करून घ्यायचे. तर सुरुवातीला आपण बिटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचे आहे. बघू शकता अशा तुम्हाला सर्व रेडीमेड मित्रांनो करून दिलेलं, काहीसुद्धा अडचण नाही. त्यानंतर ग्रुप 1 आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे आणि ह्याच्यामध्ये मित्रांनो तुझा टप्पो डोला हा जो टेक्स्ट दिला त्यावरती क्लिक करून ते एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. आणि जर मित्रांनो तुम्हाला जर टेक्स्ट बदलाय असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणता एक फॉन्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत तुम्हाला कलर अँड फिलमध्ये जायचं आहे, तुम्हाला कोणता कलर बदलाय असेल तुम्ही ह्याच्यामध्ये कोणताही कलर सिलेक्ट करून थोडंसं बॅक यायचं आहे. तर अशा मित्रांनो तुम्ही 3 का 4 ग्रुप आहेत मित्रांनो ते एडिट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत 1.8 सेकंदाजवळ यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला hruta Durgale यांचा एक फोल्डर दिलेला आहे, बघू शकता. असा एक फोल्डर आहे, तो फोल्डर ॲड करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला हा जो एक व्हिडिओ आहे तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. पुढच्या व्हिडिओ जायचा आहे, व्हिडिओवरती क्लिक करून एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे, तर साऊंडवरती जायचं आहे मित्रांनो. हा साऊंड पूर्णपणे म्यूट करून घ्यायचा आहे. परत सुरुवातीला यायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्याच्यानंतर थोडंसं खाली जायचं आहे, तर क्वालिटी आणि व्हायबिलिटी हा जो इफेक्ट आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. फीड इन आणि आउट हा जो इफेक्ट आहे त्यावरती क्लिक करून स्टँडर्ड सेटिंगमध्ये क्लिक करून द्यायचं आहे. मी तर मित्रांनो तुमचा व्यवस्थित अशा प्रकारे व्हिडिओ जे ॲड होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला परत काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर हा जो 2 नंबरला एक व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे, बघू शकता अशा व्हिडिओ आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून परत मित्रांनो तशा प्रकारे ह्याचं साऊंड म्यूट करून घ्यायचं. इफेक्ट्सवरती क्लिक करून फीड इन आणि फीड आउट ॲड करून घ्यायचं आहे. परत प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून कोणताही व्हिडिओ ॲड करायचा असेल तर तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता मी हा व्हिडिओ ॲड करून घेतलेला आहे. परत याचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे, साऊंडवरती जायचं, साऊंड पूर्णपणे कमी करून घ्यायचं आहे. इफेक्ट्समध्ये जाऊन परत ह्याला हा जो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. मी इथे कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत हा जो लास्टचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा ह्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला थोडंसं अशा चेंज करावं लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की करेक्ट तुम्हाला 20.3 सेकंद जवळ यायचं आहे. व्हिडिओ मित्रांनो जिथं आपण बीट चालू केला तिथं यायचं आहे डायरेक्ट. त्याचा पुढचा पण मित्रांनो कट करायचा आहे आणि जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे बघू शकता 11.11 सेकंद जवळ यायचं आणि हा जो व्हिडिओ आहे इथे क्लिक करून द्यायचा आहे. मी तुमचा डायरेक्ट होती व्हिडिओ येऊन जाईल. त्यानंतर परत साऊंडवरती क्लिक करायचं आहे. ह्याचा थोडा एक्स्ट्रा पार्ट कट करून इथं मित्रांनो फीड आणि फीड इन आणि फीड आउट सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला परत 14.15 सेकंद जवळ यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियममध्ये जायचं आहे. ह्याच्यामध्ये कोणताही फोटो मित्रांनो ॲड करून घ्यायचा आहे तर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन थोडासा फोटो मित्रांनो अशा वेळी लहान करून घ्यायचा आहे आणि पुढे यायचं आहे. ह्या दोन्ही टेक्स्टमध्ये व्यवस्थित त्या फोटो बसला पाहिजे. त्यानंतर परत फोटो ॲड करून घेतल्याच्यानंतर परत प्लसवरती क्लिक करून मीडियममध्ये जायचं आहे. अजूनही तुम्हाला कोणता फोटो ॲड करायचा असेल फोटो ॲड करून वरती 3 डॉट्स आहेत त्यावरती क्लिक करून फिल्म कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. फिल्म कॉम्पोजिशन एरिया करून घेतल्याच्यानंतर त्या ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. ब्राईटनेस हा पूर्णपणे कमी करायचा आहे मित्रांनो, थोडंसं बॅक यायचं आहे. हा जो फोटो आहे ह्या फोटोवरती क्लिक करायचा, लॉंग प्रेस करून धरायचा आहे आणि हा फोटो जो आहे तुम्हाला बरोबर प्रीतीचा हा जो टेक्स्ट आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर इथे शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबरचा जो फोटो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून ह्याला हा जो इफेक्ट तुम्हाला मित्रांनो कॉपी करायचा आहे आणि ते बिटनॉसामध्ये परत यायचं आहे. बिटनॉसामध्ये आता आल्याच्यानंतर मित्रांनो आता उरलेली स्टेपमध्ये इथून आपण जो आता फोटो ॲड केला आहे म्हणजे ह्या फोटोवरती परत तुम्हाला क्लिक करायचा आहे. हा पण फोटो जो आहे हा तुम्हाला प्रीतीचा आणि माझ्या हा जो कॉपी आहे मित्रांनो ह्याच्या खाली तुम्ही आणून ठेवायचा आहे. परत त्या फोटोवरती क्लिक करायचं, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. ह्याला हा जो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट करून घेतल्याच्या नंतर परत थोडंसं बॅक यायचं आहे आणि त्या आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे डबलला. परत आपल्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला आता कॉपी करायचा आहे, थोडं बॅक यायचं आणि आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला लास्टचा आता फोटो ॲड केला आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करून त्याला हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. पूर्णपणे व्हिडिओ लहान करून घ्यायचा आहे, सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो ॲड करून इथं फुल स्क्रीनवरती घ्यायचा आहे. त्यानंतर थोडासा लोगो मित्रांनो ॲड लहान करून घ्यायचा आहे आणि जिथं तुम्हाला पाहिजे असेल ते तुम्ही अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्या नंतर थोडंसं बॅक यायचं आहे. वरती सेटिंग्स आलं, शेअर्स आयकन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.